एक स्त्री आपल्या पतीला एवढं त्रासून जाते, त्याच्यावर प्रेमही तेवढंच करते, त्याच्यावर राग तेवढाच काढते, तरी पण वर उपचारी का होईना ती वडाच्या पूजेला जाते पूजा करण्यासाठी आणि आपलं गाऱ्हाणं त्या वडाला मांडते. ते मी या कवितेतून सांगणार आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वडदादा वडदादा. अरे वडदादा, अरे वडदादा, किती त्रास सोसू सांग मला आता. अरे वडदादा, अरे वडदादा, किती त्रास सोसू सांग मला आता. नाही अंतरी भाव, नाही अंतरी भाव, तुझ्या पायी ठेविते भाव. नाही अंतरी भाव, तुझ्या पायी ठेविते भाव. अरे वडदादा, अरे वडदादा, किती त्रास सोसू सांग मला आता. आता थोडासा बदल हवा, आता थोडासा बदल हवा म्हणून सांगते तुझ्या काना. आता थोडासा बदल हवा म्हणून सांगते तुझ्या काना. संगत याची सात जन्माची, संगत याची सात जन्माची नको मला आता. संगत याची सात जन्माची नको मला आता. अरे वडदादा, अरे वडदादा, किती त्रास सोसू सांग मला आता. आता पुढची, आता पुढची साथ मुळीच नको मला. आता पुढची साथ मुळीच नको मला. अरे वडदादा, अरे वडदादा. सातव्या जन्माची हीच संगत, सातव्या जन्माची हीच संगत म्हणून सांगते तुला. सातव्या जन्माची हीच संगत म्हणून सांगते तुला. हेच सातवा जन्म समज आता, हेच सातवा जन्म समज आता. म्हणून आशीर्वाद मागते तुला, म्हणून आशीर्वाद मागते तुला. अरे वडदादा, अरे वडदादा, किती त्रास सोसू सांग मला आता. धन्यवाद.